सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. साताऱ्यातील काळोशी व भैरवनाथ नगर ग्रामस्थांची व्यथा कोणी मनावर घेईल का? सातारा शहराजवळच असलेले काळोशी गाव हे सर्व सुखसोयीपासून वंचित असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले असून येत्या दहा दिवसात कमीत कमी जाण्यायेण्यापुरता रस्ता करण्यात यावा, नाहीतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
आम्हाला रस्त्याची सोय पहिल्यापासून नाही. आम्ही सत्त्याण्णव पासून इथं राहतोय, तरी कोणची सुखसोय मिळालेली नाही. गटर सांडपाणी सगळं रस्त्यावर, त्याच्यातनी लहान मुलं खेळतात आणि जिथं जिथं खड्डे साठल्या तिथं तिथं माणसं सुद्धा, म्हातारी माणसं पडतात.
आम्हाला पुनर्वसनाचा रस्ता आहे, तो कॅनलचा पाटबंधारे रस्ता आहे, पण तो पुनर्वसनामध्ये जातो. पण अ, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच नाही. जाता येता पावसामध्ये खूप चिखल वगैरे होतो, डबकी साचतात, त्याच्यातून खूप डास वगैरे होत आहेत. आमच्या वस्तीवर त्याचे आजार पण होत आहेत. प्रशासनाने याची दखल घ्यावी.
साताऱ्याजवळील काळोशी गावातील भैरवनाथ नगर या ठिकाणी अक्षरशः रस्त्याला नदीचे स्वरूप आले आहे. वारंवार याबाबत ग्रामपंचायत कार्यालयात सांगून सुद्धा या ठिकाणी कोणतीही उपाययोजना केली जात नाही. रस्त्यावर लाईट नाही, रस्ता आहे का नदी हे समजत नाहीये. या ठिकाणी कमीत कमी साठ ते सत्तर कुटुंब राहावयास आहेत, परंतु या ठिकाणी ग्रामपंचायत कोणतीही सुखसुविधा देण्यात असमर्थ ठरले आहेत. आमदार महेश शिंदे यांच्या ताब्यात असलेली ही ग्रामपंचायत इथून आणि आमदार महेश शिंदे यांच्याकडूनही फक्त आश्वासनांचीच खैरातच येथील नागरिकांना आजवर मिळाली आहे. या ठिकाणी शाळा व कॉलेजसाठी रोज शेकडो विद्यार्थी ये जा करत असतात, परंतु या रस्त्याची झालेल्या दुरावस्थेमुळे एकतर या खड्ड्यातील पाण्यामुळे कपडे भिजून मुलांना सुट्टी घ्यावी लागते, वृद्ध लोकांना तर या ठिकाणाहून ये जा करताना मरण यातना सोसाव्या लागत आहेत. मागील वर्षी याच ग्रामस्थांनी याबाबत आंदोलन छेडले होते, तेव्हा महेश शिंदे यांनी एका महिन्यात रस्ता करून देतो असं आश्वासन दिलं होतं, परंतु हे आश्वासन आश्वासनच राहिलं. आमदार खासदार हे फक्त निवडणुकीचा जोगवा मागण्यापुरता या ठिकाणी येऊन आश्वासनांची खैरात करून जातात, परंतु एकदा निवडणूक झाली की पुन्हा या लोकांकडे कोणीही डोकावून सुद्धा पाहत नाही. वारंवार ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायतमध्ये तक्रार देऊन सुद्धा या ठिकाणी पाणी, रस्ता, लाईट व सांडपाण्याची व्यवस्थेपासून हे ग्रामस्थ वंचित आहेत. त्यामुळे आता ग्रामस्थ आक्रमक होऊन त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. Lokvrutta news.